नमस्कार मित्रांनो, सरकार दर महिन्याचा एका तारखेला नियम बदलत असतो. यामुळे आपल्या खिशावर परिणाम होतो. आता मे महिना संपत आलेला आहे. काही दिवसातच जून महिना सुरू होणार आहे. त्यामध्ये एक जूनपासून अनेक मोठे बदल होणार आहेत. बदललेल्या नियमामुळे थेट आपल्या खिशावर परिणाम होणार असून काही वस्तू महागणार आहेत तर काही वस्तू स्वस्त होणार आहेत. त्यामध्ये देशात दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदल होत असतो. एल पी जी सिलेंडरची किंमत ऑइल मार्केटिंग कंपन्या ठरवत असतात. कंपन्या चौदा किलोच्या घरगुती आणि एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या किमती निश्चित करतात. त्यामध्ये यासोबतच सी एन जी आणि पी एन जीचे दरही निश्चित करण्यात आलेले आहेत. एक जून रोजी गॅसच्या दरात बदल होऊ शकतो. तेल कंपन्या एक जून रोजी गॅस सिलेंडरचे दर ठरवतात. You I D A आयने आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची तारीख चौदा जूनपर्यंत वाढवलेली आहे. आधारधारक सहजपणे आधार कार्ड ऑनलाईन अपडेट करू शकतात. ऑफलाईन अपडेटसाठी म्हणजेच आधार कार्ड आधार केंद्रावर जाण्याची प्रति अपडेट पन्नास रुपये शुल्क भरावे लागणार आहेत. देशात वाहन चालवण्याचे वय अठरा वर्ष आहे. अठरा वर्षाखालील अल्पवयीन व्यक्तीने वाहन चालवण्यासाठी मोठा दंड आकारण्यात येणार आहे. अल्पवयीन व्यक्ती वाहन चालवताना आढळल्यास त्याला पंचवीस हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागणार आहे. याशिवाय अल्पवयीन व्यक्तीला वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत परवाना मिळणार नाही. एक जूनपासून देशात अनेक वाहतूक नियमांमध्ये बदल हो होणार आहेत. ड्रायव्हिंग लायसन्सचे नवीन नियम जूनपासून लागू होणार आहेत. जर कोणी या नियमांचे उल्लंघन केले तर त्याला मोठा दंड भरावा लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.